कणकवलीत आलेलो, वाजलेत रात्रीचे 9 आणि प्रिंटिंग आणि गिफ्ट गॅलरी वस्त्रकला नावाने आणि खूप फेमस आहे. यंदा आंगणेवाडीत मॉब जणांनी यांच्याकडून खरेदी केल्याने आणि हा त्यांचा गाळा आहे.
तुमचाच दुकान असा?
काय बोलतो, काय चाललंय बाकी?
कस्टमाइज डिझाईन चालू आहे सध्या.
ओके.
बऱ्यापैकी आता डिझाईनचं काम चालू आहे
हृदयाच्या तालावर नाचे गणेशा, वा.
आणि मुंबईच्या ऑर्डर चालू आहे सध्या.
हा काय?
हां, लवकर आपण म्हणजे कसा टायमात गेलेले बरं ना.
बरोबर. काय म्हणतोय सीझन गणपतीचा?
चाललो मस्त चाललो असं बरं.
चाललाय? तर तुम्ही स्वतः येऊन पण घेऊ शकता आणि इन्स्टावर पेज पण आहे ना?
इन्स्टा पेज आहे वस्त्रकला आपला आणि आपलो व्हॉट्सअप नंबर आपण डिलिव्हरी घेतो व्हॉट्सअपवर सगळे.
ओके. ओके, व्हॉट्सअपचा नंबर काय?
तो 899930 30 7517 3.
8899930 7517. Order केल्यापासून किती दिवसात टी शर्ट मिळतात?
एक 7 डेजमध्ये आपली मिळता, पण साधारणपणे मुंबईची ऑर्डर असली ना 2-3 दिवसात पोहोचता.
ओके ओके.
पण आपण अंतिम तारीख ठेवलेली आहे बुकिंगची मुंबईसाठी स्पेशल एक 18 तारीखपर्यंत आपण ह्या केलेलं आहे.
हां, बुकिंग घेऊ शकता, त्यानंतर नाही.
त्याच्यानंतर आपण मुंबईची बुकिंग घेत नाहीत, पण समजा त्यांना होईच असली ना ग्रुपची टी शर्टची ऑर्डर्स आणि असली त्याच्यामध्ये तर आपण एक लक्झरी मार्फत पाठवू शकतो.
हां हां हां, लक्झरीतनं.
हां,
तर हे माझ्या राजवीरसाठी.
माका काय कच्चो लिंबू
माका काय कच्चं लिंबू समजलं.
तुझ्यासाठी असं आपल्यासाठी
हा मी
आणि आपल्या वहिनींसाठी केलाय बघ.
वहिनीसाठी. तुम्ही मोमोज खा, मी तर मोदक खाणार. आजच मोदकाचा व्हिडिओ अपलोड करून आलोय.
हा, मग आज संकष्टी या
Yes yes. So
बाकीचे पण आपले असं बघू शकतास तुम्ही.
हां, नाद
जे लवर्स भजन प्रेमी असते त्यासाठी स्पेशल केलेले हो आपण भजनी मंडळी.
मस्त केलाय आपण वजन म्हणजे.
चक्की वादक पण असा त्याच्या, पकवाज वादक असा त्यामध्ये, परत नाच भजनाचो असा, वक्रतुंड महाकाय केला, गायक केला,
हा ना, हां. ओके, एक दोन. हा पण छान वाटतो लहान मुलांचा.
येवा गजाली मारू.
ओके, हे वाटी काय? होय महाराजा.
होय महाराजा असं त्यामध्ये आपण एक केलं नाही.
हा पण छान वाटतंय. Anyways, thank you so much T शर्टसाठी आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
नक्की thank you.
गणपतीक पाया पडू घे.
होय येवचाच.
ते किती वाजता आलेलीस? किती वाजले? 6 वाजून गेले. आणि आल्यापासून तेवढी पार्सल आणि अजून पण सगळं ताईला मी भरून देतोय. स्टिकरिंग पण आम्हीच करतोय. मसाला हा शेवटचा या वर्षाचा, बघून घ्या कसा दिसत होता. आता डायरेक्ट तुम्हाला मसाला दिवाळीनंतर. बाकी वडे पीठ, घावणे पीठ, कुळीथ पीठ, कोकमं, गावठी हळद आणि काजू. काजून पण यंदा भाजी बरीच मारल्यान ताई.
आणि आपल्याकडे गावठी कोकमं आलेली आहेत, सो तुम्हाला हवी असतील तर नक्की मेसेज करा. बाकी आता हा सगळा माल, आज वार बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे. तारीख उद्या 9 नाही तारीख काय उद्या तारीख 13 14,
उद्या 14.
उद्या 14 तारखेला इथून निघेल गुरुवारी. तुमच्या सगळ्यांकडे हा सोमवारी पोचेल. सो आहेत नाहीत तेवढं सगळ्या ऑर्डर संपवायचं माझा तर प्लॅन आहे. काही राहिलंच तर मी उद्याच्या भागात म्हणजेच ह्याच व्हिडिओत कंटिन्यू सांगेल तुम्हाला. अजून हे सगळं क्लिअर झालं की हे कसं दिसतंय ते पण दाखवेल. त्यांका तर वाटूचा असत गो काहीतरी. काजू अर्धाच आहेत ना का? अर्धा ते पण अर्धाचे दोन आहेत.
सगळ्या अर्धाच्या
मग काजू दोन ठेवले का बघ, मी अर्धा दिसत नाही आहेत. ठेवले ठेवले, बरोबर. बाकी तुमचं नाव कसा?
माझं नाव, माझं ज्योती जयसिंग परब.
हा ओके. तुम्ही राहायला कुठे काका? तुमचं नाव काय?
जयसिंग पांडुरंग परब.
Okay okay. तुम्ही कुठे कामाला होते?
BMC.
छान वाटलं भेटून तुम्हाला. आणि अशाच आमच्या व्हिडिओ बघत राहा आणि असंच आशीर्वाद आणि प्रेम असू द्या.
अरे हो, जरूर जरूर.
Thank you. वाजलेत रात्रीचे 8:45 आणि आमची आहे ट्रेन कोकण कन्या एक्सप्रेस, जी 8:24 दाखवत होती. आम्ही बघा धावपळ करून इलाव, पण ट्रेन अद्याप काय इडलेली नाही. आणि आत्ताच माझे दोन मित्र भेटलेले, शिवगण बंधू, ते संगमेश्वरला मार्लेश्वरला चाललेत. आणि आम्ही कुठे चाललोय?
ठाण्याला.
आम्ही ठाण्याला चाललोय. उद्या जन्माष्टमी आहे, परवा दहीहंडी आहे. सो माझं मन असं राहत नव्हतं, इतकी वर्ष दहीहंडीत होतो त्यामुळे.
आणि मी अचानक भयानक प्लॅन मध्ये सामील झालेली आहे.
आणि मी एकटाच जाणार होतो. नंतर श्वेताची काय इच्छा झाली की आपण परीला सरप्राईज देऊया, तेवढंच आईला पण भेटता येईल. फक्त वाईट या गोष्टीचं आहे की आमचे आई बाप्पा यायला निघाले तिकडनं. त्यांना तर आम्ही बोलणार होतो, पण त्यांच्या कोंबड्या त्यांच्याशिवाय राहत नाहीत, म्हणून मग म्हटलं नका राहू द्या. आम्ही 2 दिवसात रिटर्न येणार आहोत, म्हणजे संडेला परत येणार. आज थर्सडे आहे, ट्रेनमध्ये उपवास सोडूया आणि मग झोपून घेऊया. मी आजारी आहे, मला खोकला, सर्दी.
व्हायरल, ह्या दोघांना पण व्हायरल झाले.
हां, हा पण आजारी होता, पण हा लवकर बरा झाला. मी आज डॉक्टरांकडे जाऊन आलो आहे. सो माझ्या गोळ्या बिळ्या बाकी आहेत. डायरेक्ट आपण सकाळी तर बहुतेक थोडा वेळ जेवण बघूया. श्वेताने काय केलं जेवायला?
दाखवूयात की गुरुवार स्पेशल.
गुरुवार स्पेशल दाखवूया. तर श्वेताने इथे माझ्यासाठी वालाचं बिरडं, दह्याची कढी, भात आणि चपाती सगळी अरेंजमेंट केलेली होती. सगळ्यात आधी तर मी जेवतोय आता, त्यानंतर श्वेता जेवेल. राजवीरचं आमचं जेवण झालेलं आहे. कोको, अरे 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 हळू.
अरे बाबू आलो माझो. गुंडे आलो.
झोपेत आहे.
ये मेरे को बाबू दिख रहा है, तेरे को भी दिख रहा है क्या? <laughs>
कोण आलं? कोण आहे?
हाय.
हे आमच्या बिल्डिंगच्या खालचा हा सगळा उद्याच तर आमची परी पोलीस झाली.
काय करता आता? हे बघ, बस समजत नाही अजून बाबा.
परी, हे परी, गो परी, काय आहे तुला?
तो काका काय करतोय बघ.
बाबू आवडतो का मी आवडतो? ए कोण आवडतो तुला?
नाही नाही, तसला काय समजत नाही.
आई आवडतात का बाबा आवडतात? परी, आई आवडते का बाबा?
पहिले ते सांग, पहिले ते सांग. आई की बाबा? अय्या अय्या,
अय्या, हे बघ, हे बघ, हे बघ माझा,
आणि किकी की काका?
हे बघ माझा काय करता बघ.
पार्टी चेंज केलंय.
आणा आणा, हे बघ काय,
ते का साडी आवडली तुझी, गावात चल म्हणता.
हे बघ
चल यो आज दुपटा खायचो यो.
माका दुपट्याक दी म्हणता साडी.
बाबा, तू सोनू हे चाटायचं नाही काय?
बाबा असं पाय नाही द्यायचं तुला काय ग.
आजी नाव काय तर त्याचा?
हा?
त्याचं नाव काय तर?
नाही येत काय का रावीर म्हणते फक्त.
राजवीर. हा बरोबर, तेवढा तरी मन.
हा, सगळ्यांना सांगते हीर वीर काहीतरी आहे.
ईर ईर
ए बाय,
आईला घेऊन चालले बाबूला. नको सांग, नको नेऊ सांग, नको नेऊ सांग, नको नेऊ. हो पाय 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 पाय, पायाची पुढं, पायाची पुढं. ओके, आत्ताच माझी ब्लड टेस्ट झाली आहे. दादाचा उपास आहे, वहिनींचा उपास आहे. आजी सोन आहे ना उपास?
नाही उपास धरत मी आता,
बर.
आजीचे ऋषी असतात.
फक्त एकच आहे.
आजीची ऋषी ऋषी
हा रुची.
चिडेवार
मॉपच केलंय ना?
खाशात.
ते आधी पैसे द्यायचे लागतात, मेंढळात गेला तर.
हा हा हा, पुरे पुरे पुरे, थांब, लागलं तर घेतोय.
बाबा इथे.
चला जेव किंवा मंडळी. तर वहिनींसाठी श्वेताने खास इथे मोदक केलेत. लास्ट टाइम वहिनींनी व्हिडिओ बघितला तर वहिनींची इच्छा झाली श्वेताच्या हातचे मोदक खायची.
नाही नाही, सारण त्यांनी केलेलं होतं.
ओके,
मला फक्त म्हणाला मोदक कर म्हणून, मग उरलेलं त्या सारणाचं.
बरं. सो आता हे असे मोदक दिसतात तर आहेत आणि शिजवल्यानंतर मग आजी, वहिनी, दादा वगैरे खातील.
उपवास आहे त्यांचा, त्यामुळे ते
आणि आम्ही चाललोय आता सरप्राईज द्यायला
मम्मीकडे.
त्यांना. बिचाऱ्यांना सांगितलं की श्वेता आणि राजवीर गावीच आहेत.
मी तिचा फोन पण उचलला नाहीये. बेचाऱ्याने किती वेळा फोन केला असेल मला. की पिल्लूचा पण फोन नाही उचललाय.
काय रिएक्शन असेल त्या दोघांची समोर बघितल्यावर,
खुश होतील भरपूर आणि काय.
है ना?
ती मला म्हणत होती, ये तू पण कशाला राहतेस तिकडे. म्हटलं अगं नको, मी थांबते इथे. हा ते काही येणार ना आता 2-3 दिवसात, मग मी थांबते. हा. मग काय आता सरप्राईज देऊयात थोड्या वेळाने.
येस. तर मंडळी, ही असत माझी दोन्ही पोरा, ही मोठी पोरगी परी, ही छोटो झील वीरू. आणि आमची रक्षाबंधन झाली नव्हती. आम्ही विचार केला की गणपतीत करू, पण अचानक येणं झालं माझ्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी. सो आता अनायसे आलेलोच आणि परिताईने आमच्या राखी घेऊन ठेवलेली. परिताई हाय करा सगळ्यांना, तिकडे हाय करा, हाय एव्हरीवन, सगळ्यांना पा दे. कशी देतात फ्रँकीस?
बघतोय बघ तो. हा कोण आहे? हे पण ते हा कोण आहे?
हा तो बघ काय भाऊ बाबू
हा कोण आहे? बाबू. तुला कोण आवडतो? मी आवडतो का बाबू आवडतो? कोण नाही. तर आता आपण राखी बांधून घेऊया.
बाबू.
आजच माझं ब्लड चेकिंगसाठी गेलंय, बघूया आता संध्याकाळी रिपोर्ट येतले. भू झालाय काकाला भू.
वा.
चला
ये.
हो इथे लावायचं, इथे इथे शिकवा त्याला.
मला लावा बस.
असे कर, असे कर. ओके, ठीक आहे. काकाला बरं काय आपलं नको. जा, फंक्शन कर.
अगरबत्तीची वगैरे काडी घे.
पकड अगे पाणी बिडी.
काडी हो ठेवलंय.
हा पळांदे मिस्टर
बाबू
मम्मा बाबू
बाबू बाबू दादा
काकाच्या पाय पड, जा. पाय पड, पाय पड,
दादा नाही करा, तू मोठा होईल.
हे घे
पाया पड,
पा दे आधी.
हा तयार आहे ती सगळी.
पाया पड.
ओवाळीत ठेवा.
हो गया काम.
तिथे ठेव, तिथे ठेव, तिथे तिथे ठेव. पाया पड काकाच्या.
तुम्ही काय बघू गेला आपण कोणाक
घे हाकले घेते का
नमस्ते.
नमस्कार केला.
काकाच्या पाया पड, पाया पड.
खूप खूप आशीर्वाद.
बस झाला घे कपडे मोठा झाला आता.
बाबूला पा दे, बाबूला पा दे.
पादे.
हा
चला thank you ताई. तब्येत बरी हा? उपवास असतलो ना आज?
हो, आज उपवास आहे.
ओ कोण आलंय बघा आतमध्ये, आतमध्ये सासूबाई कोण येला बघा.
माझं सोना कोण एवढी करते? अजिबात मला सांगितलं.
ही माझी आयडिया नव्हती, ही तुमच्या पोरीची आयडिया होती. प्लीज बॅग दे. मला तिने सांगितलं आपण आईला सरप्राईज द्याव्या, तिला काही सांगू नका. मी काय करू?
हा
तुम्हाला वाटतं का मी त्यांना एकट्या ठेवून येईन? त्यांना म्हटलं अहो बघा ना एडीने केवढी मोठी बॅग दिला मला एकट्याला.
भारी वाटतंय.
कसं आहे सरप्राईज जन्माष्टमीचा?
मस्त आहे. ए, कुठे आवड?
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण कळव्यात आहोत. रात्री कळव्यात झोपायला होतो. काल दिवसभर पाचपाखाडीतच होतो, म्हणजे आमच्या घराजवळ. आणि आता मी निघालो आहे दहीहंडीसाठी. पाच नाही नाही सो रिक्षा नाही सापडत आहे, बाईक तिकडे आहे दादाकडे. मला संध्याकाळी डॉक्टरकडे जायचं आहे. म्हटलं आपल्याकडे वेळ आहे दुपारपर्यंतचा, तर आपण जरा आलोच आहे. तर आमच्या दिनेश दादा मांडवकरचं पथक, आमचं पथक, जय मल्हार गोविंदा पथक. तब्येत बरी नाही 4 दिवस, पण ज्यांचे ज्यांचे कुरिअर करायचे ते सगळ्यांचे करून आलोय. चुकारू 3-4 जण राहिले, ज्यांचं मी आता सोमवारी गावी पोहोचल्यावर करेन. सो आज मी दुपारपर्यंत एन्जॉय करून संध्याकाळी डॉक्टरकडे जाईन. थोडासा इश्यू आहे पण मी सांगेन नंतर. बाकी असं काय घाबरण्यासारखं काय नाही, ओके ओकेच आहे, मोठं असं काय नाही. तर आता जरा जाऊया पाचपाखाडीतली दहीहंडी एन्जॉय करूया. खाण्याची 10 वाजले तर अजून आमची पोरं येतातच. सकाळी पाऊस मॉब होतो, त्यामुळे कोण कोण. हाय विक, how are you? बरा वैभव बरा? तरी अजून तासभर जाईल असं वाटतं माका. मस्त. तर आपण ज्ञानदेव मंदिरात आलोय आणि इथेच ज्ञानराज सभागृह सुद्धा आहे पाचपाखाडी, जिथे लास्ट टाइम श्वेताचं डोहाळ जेवण झालेलं. आणि आम्ही आता सगळ्यात आधी हय येऊन गाराणा घालतो. इथे छान कृष्णाची मूर्ती आणि जन्माष्टमी गोकुळाष्टमी साजरी केली जाते दरवर्षी. आणि पारायण, त्यानंतर हे अशी अभंग वगैरे यांचं चालूच असतं वारकरी संप्रदायाचं. इथे लेफ्टला हॉल आहे. जुन्या आठवणी ताज्या झाल्यात सगळ्या. फक्त यावर्षी माझ्या अंगावर गमछा नाही, कारण आपण थरात नाही. थरात नाही.
जात असताना काय सरळ जातात हा? लाखो वाहत चाललेले आहे. मेला म्हणता काळा ठाईचा शाळा अनाथ मोह काळा म्हणून मेला अरे मेल्या विट्या विट्या सगळ्या शिया चालू आहे. पण पूर्वीच्या कदर
गणपती गजानन महाराजा, हा तू देवा जागेवाले महाराजा, हा तू देवा गोविंदा महाराजा. आज ही आमची दिनू दादाची सगळी बाळ गोपाळ दहीहंडी फोडूक चालली आत रे महाराजा. इतक्या महिन्याचो सराव, इतक्या वर्षांचो अनुभव आणि इतक्या वर्षांची मेहनत पाठीक बांधून चालली आत रे महाराजा. आमच्या दिनूदादाचं स्वप्न एक दिवस पूर्ण होतला अशी आशा करताव महाराजा. आणि जस जशी या पोरांका बाहेर घेऊन जातस तस तशी त्यांची रखवाली करून यांका परत सुखरूप घेऊन ये महाराजा. बोला गणपती बाप्पा महाराज की, अरे हाती घोडा पालकी.
तर हा आमचा पाचपाखाडीतला टेकडी बंगला एरिया आहे आणि आता इथे 4 ते 5 थरात ही हंडी फोडायची आहे. 4च लागतील. तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत अविनाश दादा जाधव यांच्या इथल्या हंडीजवळ आणि हा हरिनिवास सर्कल आहे. तर आम्ही आता चाललोय अविनाश दादा जाधव यांच्या इथे आणि तिथे बघूया आपले किती थर लागतात. हे आमच्या मंडळाचे कोच आहेत राहुलजी दोडके. किती थर लावणार आहोत आपण? 7 थर लावणार. 7 थर लावणार आहोत. बघूया, भरपूर वेळ जाईल पण इथे गर्दी भरपूर असते. ए बाबा, शिडी तिकडे आहे तर त्याला अशी कशी दिसणार? तिकडनं दाखव ना. काय बोलायचं यार. ए नॉनव्हेज वाले कोण कोण आहेत?
सातवा आठवा रेडी आहे. चला, सातवा आठवा बसतोय वरती. सहावा उभा राहिला, सातवा उभा राहिला, आठवा कडक, शाबास, कडक. उतरवायचं, पडू नको, पडायचं नाही, आरामात उतरा, घाई करू नका बिलकुल, एकदम आरामात आरामात. तुम्हाला सगळ्यांना कोमलची शपथ आहे, पडायचं नाही, आरामात, एकही जण पडणार नाही, बिलकुल घाई करू नका. चला, चौथा उतर.
हे ठाण्याचा राजा होता ना? ठाण्याचा राजा, वेल डन ठाण्याचा राजा.
कडक कडक कडक, ठाण्याचा राजा, आठ थर कडक.
यांचं इथे आगमन झालंय. आम्ही ठाणे जिल्हा मनसे परिवाराच्या वतीने साहेब आपलं हार्दिक स्वागत करतो.
चला शाबास, सात लागले, आरामात बसा, पण आरामात खाली या, पडायचं नाही, एकदम आरामात. वरच्या रुमालाने खाली घे, आठ थर वरच्या रुमालाने खाली घे. ए याला सहा लावू दे फक्त. चल लाव, चल चल लाव लाव चल.
तर हे मंडळ चेंबूरचं आहे आणि हे 9 थर लावायचा प्रयत्न करणार आहे. सो आपल्याला 9 थर कसे लागतायत हे बघण्याला खूप जास्त मजा येईल.
वा वा वा, घेरा बघ एवढा आहे.
यामध्ये 25
सर्व बाजूच्या गोविंदा पथकाने थोडंसं कवरिंगला थोडं एक एक पाऊल पुढे या.
25ला दहीहंडीमध्ये, 25च्या दहीहंडीमध्ये बालवीर गोविंदा पथक चेंबूर
चेंबूर.
9 थर. शान से आया है और शान से गिरेगा.
1 2 3 4 5.
कडक लागतात एकदम कडक. 1 2 3 4 5 6 उभे राहिले, सातवा वर गेला, सातवा गेला. गारा जीत करा. 30 सेकंद, 30 सेकंद बाहेर करा. तुम्ही इतिहास कराल, तुम्ही इतिहासाची बराबरी कराल महाराष्ट्रातल्या. थोडा आठवा बसलाय, आठवा बसलाय तुमचा, नववा बसला, नववा बसला, सातवा उभा राहिला, आठवा उभा राहिला, आठवा.
ओ bad luck, bad luck, bad luck, bad luck.
मागे वा, मागे वा, मागे वा, मागे वा सगळे. आरामात आरामात आरामात, मागे मागे वा. सुंदर
सुंदर प्रयत्न, अतिशय सुंदर प्रयत्न. 9 बसले, 9 बसले, 7 उभे राहिले.
बरा <laughs> तो काय काय आलं?
थोडं तुम्हाला ऍडजस्ट करावं लागेल स्वतःला. थोडं पाठीवर ना, संकल्प पाठीवर. याच्या पुढे प्रत्येक गोविंदा पथकाला फक्त एक चान्स मिळणार, त्यामुळे नीट लावा, कारण गर्दी वाढते.
ओके, तर भरपूर गर्दी आहे, भरपूर जण ओळखीचे भेटतायत.
त्यामुळे प्रत्येक गोविंदा पथकाला फक्त एक चान्स मिळणार. तुम्हाला सगळ्यांना परत सांगतो, ही यादी आहे.
हॅलो, कोल्ड्रिंकचा एक प्रतिनिधी वरती पाठवा.
तर आता आपलं मंडळ थर लावते आणि पहिल्यांदा मी थरत नाही.
कोल्ड्रिंकचा आम्ही केलेल्या सूचनेप्रमाणे वरचा जो टॉप आहे तो कडक उभारायला पाहिजे, तरच ते सर्व थर ग्राह्य धरले जातील. गुडघ्यावर.
तर आपल्या दिनुदाचं पथक जय मल्हार गोविंदा पथक आणि त्यांची सरावाची प्रॅक्टिस आता बघायचं आहे. हव्या गणपती आमच्याकडे या. <laughs>
चला पटापट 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 पटापट.
1 2 3 4 5 आणि 6. ओके मंडळी, आमच्या मंडळाचे चांगले कडक 6 थर लागले. त्यांनी प्रॅक्टिस 6 थराचीच झालेली. 7वाचा बेस ट्राय करणार होते पण आता नको, आधी दिवसभर फिरायचंय, मग संध्याकाळी कुठेतरी 7 थराचा प्रयत्न करतील.
मागे गर्दी आहे का पुढे गर्दी आहे? हा, मागे गर्दी नाही असंच बोलतोय.
आणि खूप छान लावले तर. आणि हा आमच्या मंडळाचा कोच आहे राहुल दोडके, माझा लहानपणीचा मित्र. आणि आमचा दिनेश दादा मांडवकर आपले साखरपाच आहे आणि खूप छान काम करतो सामाजिक. तुम्ही याच्या आधी पण बघितलं असेल आपल्या व्हिडिओत. आता मी हैसून रजा घेतलाय, माका जाऊचा दवाखान्यात. सॉरी, डॉक्टरांकडे जाऊच्या आधी म्हटलं जरा इच्छा पूर्ण करून घेऊया. हे आमच्या ठाण्यातलं गजाननचं वडापाव आहे जो खूप फेमस आहे आणि गर्दी बघा. आणि नेहमी शाळेत असताना वगैरे इथे येऊन मी वडापाव खायचो. सो आता जुन्या आठवणी ताज्या करतो आणि मग घरी जातो. एक सबस्क्रायबर काका भेटले. काका नाव काय तुमचं?
प्रकाश शेलार, जावली.
कुठलं गाव तुमचं? कुठे?
जावली
हा काय इथे राहायला कुठे तुम्ही?
इथे पाचपाखाडी जवळच आहे आपण.
हा, अरे वा, म्हणजे आमच्या थंयच.
नामदेवाडी.
तर काकांची रिक्षा गावाची माका.
इथे इकडे आहे ना आनंद सावली.
होय होय होय. हाय हाय राजवीर, तुम्ही काय करता? कृष्ण कोण झाले? कोण कृष्ण झाले?
हे बघ, इथे बघ, इथे बघ.
अरे वा, तिकडे तिकडे बघ.
त्याला पेढा पण भरेल.
अरे वा.
तर दुपारचे 3 वाजले आहेत आणि हा माझा CT scan आहे. काही असं घाबरण्यासारखं नाही त्यात, पण मला बरीच वर्ष त्रास होत होता, पण मी ते दाखवलं नव्हतं. पण शिरीष झाल्यानंतर म्हटलं नको, आपण काय तो सोक्ष मोक्ष लावलेलाच बरा. सिरियस तर नाही आहे काय, सांगेन वेळ आली की. <laughs> आता फक्त नानावटीला चाललोय, हर्षा भेटेल मला तिथे. माझी एक ट्रेन चुकली, आता ही 3:11ची आहे, जी 15-20 मिनटं लेट आहे. मग ट्रेन आली की मग तिथून विलेपार्ले आणि मग नानावटी हॉस्पिटल. ओके, तर पाऊस भरपूर आहे आणि मी दादरला पोचलोय फास्ट लोकल पकडून. आता मी इथून विलेपार्लेला जाणार आहे. त्यासाठी मला कोणत्या साईडला जायचं आहे हे मी विसरलोय. खूप टाइम नंतर ट्रॅव्हल करतोय, सगळाच इसरूक झाला. बघू कसा काय जमात तसा प्रयत्न करतोय, पोचेल. आणि तुम्ही घाबरू नको, काय नाही होत त्याला. समोर बघताय ती हर्ष आहे, तिकडे तो तेजस आहे. मी दवाखान्यात जाऊन आलोय, डॉक्टरांनी सांगितलं सगळं नॉर्मल आहे. तर काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. हर्षा आमची नानावटीला नर्स म्हणून काम करते, तिच्याच ओळखीवर मी स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे आलेलो. ओके मंडळी, घरी पोचलोय. घरी म्हणजे कळव्याला, श्वेताच्या आईच्या घरी. आणि सगळ्यात आधी तर दहीहंडी अजिबात एन्जॉय नाही करता आली, फक्त आवेदादाच्या इथे गेलो तेव्हा खूप जरा मजा आली. जुने सगळे मित्र सगळीकडे गायब झालेले आहेत, त्यातले थोडेसेच काहीतरी बघायला भेटले जे आपले खास तिकडचे रहिवासी आहेत, पण जे ह्याच्या आधी यायचे त्यातले सगळे दिले नव्हते. तो आमचा त्या टाईमचा ऑरा वेगळा होता. यावेळी पहिल्यांदाच मी गमछा गादी बिदी असं काही नव्हतं, मी थरात नव्हतो. आणि राहता राहिला प्रश्न माझ्या तब्येतीचा, तर माझा हा जो जबडा आहे, जॉ म्हणतो आपण त्याला, तर त्या जॉमध्ये मी जेव्हा व्यायामशाळेत जायचो ना 7 वर्षापूर्वी, तेव्हा सूर्यनमस्कार मारताना बहुतेक माझ्याकडून काहीतरी चूक झालेली आणि त्यावेळी तिथे तो गॅप जरासा क्रिएट झालेला आणि मला त्यावेळी चक्करसुद्धा आलेली, पण मी ते इग्नोर केलेलं. आणि त्यानंतर रोज थोडं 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 मला इथे पेन व्हायचं, आत्ताही होतं, अधूनमधून होत राहतं. मी जास्त काम केलं, जास्त स्ट्रेस घेतला की मला इथे पेन होतं. सो मी बरेच डॉक्टर अधूनमधून केले आणि CBCT scan, CT scan वगैरे सगळे झालेले आहेत आणि त्यावर निष्कर्ष एकच निघालेला की जबड्यात 2 mmचा गॅप आहे. सो अजूनही काही उद्भवेल का, अजून काही असेल का, या भीतीने मी पुन्हा एकदा CT scan केला फायनली आणि नानावटीच्या मोठ्या स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे गेलो आणि स्वामींच्या दयेने बाकी काहीच नाही, म्हणजे अगदीच काही म्हणजे काहीच मोठा इश्यू नाही, पण स्नायूंच्या पेनमुळे ते दुखत राहणारच बोलले आणि तुला महिनाभर काहीच कडक चावायचं नाही, नॉनव्हेज बंद करायला लागेल, म्हणजे जेणेकरून आपल्याला जास्त प्रेशर देऊन चावायला लागेल असं काहीच खायचं नाही.
नरम खायचं आहे, जास्त तोंड उघडायचं नाही, मोठा आ करायचा नाही कशासाठीच. पाणीपुरी, बर्गर बिर्गर अशा गोष्टी बंद करायच्या आहेत. सो महिनाभर आराम केल्यानंतर आपल्याला कदाचित रिलीफ मिळेल आणि तो गॅप थोडासा कमी व्हायला मदत होईल. अजून तरी त्यांनी काय वेगळं सांगितलं नाही, बाकी सगळं क्लिअर आहे स्वामींच्या कृपेने. सो आता माझी ती भीती तर गेली आहे, पण पेन तर चालूच आहे. आणि राजवीर, श्वेता, आम्ही सगळे श्वेताच्या आईला, आपल्या परीला सरप्राईज दिला. आई बाप्पा गावी आहेत. तुम्हाला हा एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजिबात काळजी करू नका, मी फिट अँड फाईन आहे, तेवढंच आहे.
पायला पण माऊली आमच्या.
ते सगळ्यांच्या पाठी काही ना काही दुखणी असतातच.
ह्याला इंजेक्शन कुठे दिलंय पायाला?
बाकी संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.
नाही पण ते कडक होतं, कडक राहतं ना मांस. कोकण नगर भवन आणि जय जवान दोघाही.
हां, तर कोकण नगर भवन आणि आपले जय जवान या दोन्ही पथकांना 10 थराचा विश्वविक्रम केल्याबद्दल आपल्या चॅनलकडून, आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि स्वतःची काळजी घ्यावा आणि सगळ्यांनी असे स्वयं राहा.